उरलो न मी अताशा तो मित्र आपल्यांचा, उरलो न मी अताशा तो मित्र आपल्यांचा, जवळून पाहिला मी हा खेळ सावल्यांचा, जवळून पाहिला मी हा खेळ सावल्यांचा. आणि दुनिये तुझी कशी ही वाह्यात रीत आहे, दुनिये तुझी कशी ही वाह्यात रीत आहे, सत्कार वाईटांचा अपमान चांगल्यांचा, सत्कार वाईटांचा अपमान चांगल्यांचा, जवळून पाहिला मी हा खेळ सावल्यांचा. आणि हा पुढचा शेर आहे की जे फ्रेंड्स विथ बेनिफिट्स, की यांना कळेल का रे भाषा कधी प्रीतीची, यांना कळेल का रे भाषा कधी प्रीतीची, जडलाय कार्ट्यांना आजार फायद्यांचा, की जडलाय कार्ट्यांना आजार फायद्यांचा. आणि मी काय चूक केली आलो म्हणून येथे, मी काय चूक केली आलो म्हणून येथे, काटेच जीव हल्ली घेतात पाकळ्यांचा. आणि मोर्चे किती निघाले थकल्यात मेणबत्त्या, मोर्चे किती निघाले थकल्यात मेणबत्त्या, लावा निकाल आता निर्लज्ज भामट्यांचा. उरलो न मी अताशा तो मित्र आपल्यांचा, जवळून पाहिला मी हा खेळ सावल्यांचा.